चला, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. धर्मादाय आयुक्तची परीक्षा जवळ आली आहे. इतरही पेपर आहेत, आगामी काळात पोलीस भरती आहे, त्याच्यानंतर ग्रामसेवक तलाठी भरती निघू शकते, पशुधन पर्यवेक्षक आहे, भूमी अभिलेख आहे. या सगळ्या पेपरसाठी आजचं हे सेशन उपयुक्त ठरेल. चालू घडामोडी आपण जुलै 2025 बघतोय. काय जण म्हणतील आता जर चालू आहे नोव्हेंबर, आता जुलैचं कशाला? बघा, तुम्हाला एक गोष्ट सांगतोय मी, मागचं एक वर्ष, 1 इयर म्हणजे 1 जानेवारी ते आतापर्यंत तुम्हाला करूनच ठेवायचंय. त्याच्या आधीचे सुद्धा येऊ शकतात प्रश्न 1-2 महिन्यातले. त्याच्यामुळे जुलै म्हणजे तुमच्या आगामी परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त असं हे सेशन आहे. ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर याचे सुद्धा आपण घेणार आहोत. निश्चितपणे या सगळ्यांचा तुम्हाला फायदा होईल. 30 प्रश्न बघायचे आपला, आणि हे 30ही प्रश्न, प्रत्येक प्रश्न व्यवस्थित लक्षात ठेवा. पूर्ण परीक्षेत या ठिकाणी हे प्रश्न आहेत. जुलै 2025 मध्ये कोणते छोटे मध्यम शेती व्यवसायांना कृषी दर्जा देण्यात आला? बघा, छोटा मध्यम शेती व्यवसाय हा आहे, हा त्याला कृषीचा दर्जा दिला गेला. फळ बाग, मासेमारी, पशु आणि कोंबडी पालन, शेतीसाठी कीटकनाशकीय उत्पादने, कृषीचा दर्जा भेटलाय. महाराष्ट्र सरकार देते. कशाबद्दल बोलतोय आपण हे? बघा, उत्तर देता आलं पाहिजे. चला, हे जे पशु आणि कोंबडी पालन आहे ना, याला या ठिकाणी कृषीचा दर्जा देण्यात आलेला आहे. बघा, पशु आणि पशुपालनाला, पशु तर आपण म्हणायचोच, पण कोंबडी पालन विशेषतः त्याच्यामध्ये आपल्याकडे जास्त महत्वाचं आहे. कृषी समृद्धी योजना जुलै 2025 ची, बघा बरं, कृषी समृद्धी योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली, त्याचा आर्थिक खर्च किती? बघा, तुम्हाला बजेटवर प्रश्न येतो आणि तुम्हाला त्यावरची उत्तर देता आली पाहिजे. ही मोठी योजना आहे, 10,000 कोटी, 25,000 कोटी, 5,000 कोटी, 50,000 कोटी. तुम्ही ऑप्शन मध्ये थोडंसं गॅप ठेवलाय, तुम्हाला ते देता या उत्तर. बघा, कृषी समृद्धी योजना 25,000 कोटीचं बजेट या ठिकाणी आहे. किती? 25,000 कोटी. महाराष्ट्रात जगातील पहिलं मराठी विद्यापीठ, ज्याला मराठी युनिव्हर्सिटीची आपण स्थापना म्हणतोय, त्याच्यासाठीचा निधी बघा, जगातलं पहिलं मराठी विद्यापीठ जे महाराष्ट्रात होतंय, 2.5 कोटी, 3.24 कोटी, 5 कोटी, 10 कोटी. महाराष्ट्राच्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा भेटतो. त्या अनुषंगाने या गोष्टी घडतायत. 3.24 कोटी एवढं या ठिकाणी या विद्यापीठासाठीचं बजेट आहे. जुलै 2025 मध्ये मुंबई येथील आयकर विभागाने साजरे केलेला दिवस कितवा आयकर दिन होता? आयकर विभाग म्हणजे इन्कम टॅक्स.
काही जणांना अजूनही, आणि इथे सगळ्यात महत्वाचं आयकर, इन्कम टॅक्स, हा एक फरक इथे लक्षात घ्या मुद्दाम. इन्कम टॅक्स हा प्रत्यक्ष टॅक्स आहे, हा डायरेक्ट कर आहे, हे लक्षात ठेवा. आणि जो जीएसटी आहे, गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, हा इनडायरेक्ट टॅक्स आहे. म्हणजे तुम्ही डायरेक्ट भरत नाही, पण तुम्ही प्रत्येक जण सरकारला जीएसटी भरतात, तुम्हीच भरतात जीएसटी. आपण सामान्य जनता, आपण म्हणतो नाही नाही व्यापारी लोक जीएसटी भरतात, ते फक्त तुमच्याकडून कलेक्ट करतात. ती जीएसटी तुम्हाला तुमच्या खिशातून काढला जातो. मग किती आहे? 150, 166, 175, 200. 4 नंबरचा प्रश्न आहे. चला पटपट पटपट सगळ्यांनी लेक्चरला लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. 166वा आयकर दिन आणि तुमचा एक एक प्रश्न तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहे, व्हॅल्यू एडिशन करणार आहे. शेवटचे काही दिवस तुमच्यासाठी आहेत आणि खूप साऱ्या जणांनी टेस्ट पेपर्स घेतले मागच्या 2 दिवसामध्ये, नोट्स घेतले आहेत, तर Revision करतायत आणि स्वतःवर विश्वास ठेवा, तुम्हाला त्याचा खूप जास्त प्रमाणावर फायदा होणार आहे. मी जे abhyas katta ऍप्लिकेशनवर जे तुम्हाला 5 फुल टेस्ट दिले आहे ना 100-100 प्रश्नांच्या सिलेबसनुसार, त्या एकदा सगळ्यांनी सोडवूनच घ्या त्या, कारण ते प्युअर TCS pattern आहे. TCSच्या वेगवेगळ्या परीक्षांमधले प्रश्न मी तुमच्या सिलेबसनुसार घेतले त्या ठिकाणी, बुद्धिमत्ता सहित पार. ओके, ते एकदा घ्या, तुम्हाला अत्यंत कमी, मला वाटतं 100 फक्त 49 रुपयामध्ये त्या टेस्ट सगळ्या, त्या 6 टेस्ट, 5 टेस्ट प्लस डिपार्टमेंटच्या 6 टेस्ट, 6 + 5 ते 11 टेस्ट आणि नोट्स Revision तुम्हाला सगळ्या विषयांचे नोट्स आपण देतोय त्या ठिकाणी. त्या नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपला भेटतील, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर मी शेअर करतो, तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून द्या, तिथे तुम्हाला त्या नोट्स भेटून जातील. महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री जुलै 2025 मध्ये कोणती गोष्ट शाळांमध्ये अनिवार्य करण्याची घोषणा करतायत? आता इथे आपल्याला माहिती आहे बऱ्याच गोष्टी झाल्या, हिंदी भाषा, इंग्रजी भाषा, मराठी आणि भाषा आणि राज्यगीत, संस्कृत भाषा, त्यावरून बरंच काही झालंय आणि ती माहीतच पाहिजे तुम्हाला. काय अनिवार्य करण्याची घोषणा केली इथे. आता अनिवार्य काय, बरेच जण म्हणतील हिंदी हिंदी हिंदी, पण तसं नाही. ती हिंदी ही काही पहिली भाषा म्हणून नव्हतो करत आम्ही, ते तिसरी भाषा वगैरे असं होतं ते, तो विषय वेगळा होता. पण इथे मराठी भाषा तुम्हाला सगळ्या ठिकाणी अनिवार्य असेल आणि राज्यगीत अनिवार्य असेल. माझा प्रश्न हा आहे, राज्यगीत कोणत्या गीताला राज्यगीताचा दर्जा दिलाय आम्ही? चला मला उत्तर द्या. तुम्हाला पेपरला जायचं आहे ना, तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर देता आले पाहिजे. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. चला पुढे जातोय. फिल्म फेअर मराठी पुरस्कार जुलै 2025 मध्ये त्या ठिकाणी होतोय. सर्वाधिक नामांकन कोणते? बघा, मराठी फिल्म फेअर सर्वाधिक नामांकन कोणाला भेटतायत? फुलवंती, पाणी, घरात गणपती, अमलतश. बघ 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सर्वाधिक जे नामांकन भेटतायत ते पाणी या चित्रपटाला भेटतायत. कोणतं? पाणी. आता पाणी चर्चेत आलाय ना, मग पाणीचे दिग्दर्शक, पाणीमधला अभिनेता, त्यामधली अभिनेत्री, आम्हाला ते करावं लागेल. काय करायचं ते लक्षात घेत चला. ओके, पुढे. यस, तुमच्या कमेंट्सकडे माझं लक्ष आहे.
जय जय महाराष्ट्र माझा अगदी बरोबर म्हणतायत. आता बघा, फिल्मफेअर मराठी 2025 सर्वाधिक पुरस्कार मिळवणारा चित्रपट. सर्वाधिक पुरस्कार कोणत्या चित्रपटाला? पाणी, फुलवंती, गाठ, घरात गणपती. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. फुलवंती जो आहे का याला सर्वाधिक पुरस्कार. फुलवंती लक्षात ठेवा, बघता आला तर बघा, आपण मराठी नाही बघत व्यवस्थित. आपल्या चित्रपटाला पुरस्कार भेटलेले असतात पण आपल्याला तो पुरस्कार माहित नाही, चित्रपट माहित नसतो. ही आपल्या मराठीची शोकांतिका आहे. आपल्या भाषा टिकवायची असेल तर आपल्याला ते बघावं लागेल. विशेष सार्वजनिक सुरक्षा विधेयक 2025 आणि महत्वाचं आहे, हे कोणत्या राज्यात प्रस्तावित केलं गेलं? विधानसभेमध्ये याच्यावर चर्चा झाली, बरंच काही झाला त्यावर उहापोह, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, गुजरात. मग ते जे थोडेसे दहशतवादी कृत्य करणाऱ्या संघटना आहे त्यांच्यावर बंदी आणायची आहे, त्यासाठी विधेयक आणतोय असं सत्ताधाऱ्यांकडून सांगितलं गेलं. त्यावर विरोधकांनी बरंच काही केलंय आणि मग दोघांच्या बाजू मांडले गेले. हे महाराष्ट्रामध्ये हे विधेयक मांडलं गेलं होतं, हे माहित असावं. मी पुढे जातोय. विशेष सार्वजनिक सुरक्षा विधेयक 2025 मध्ये 25 या विधेयकाचा उद्देश काय आहे हे महत्वाचं आहे. हे महाराष्ट्रामध्ये हे चर्चेचा मुद्दा आहे. सार्वजनिक सुरक्षा, नावात सार्वजनिक सुरक्षा आहे. शिक्षण, सार्वजनिक सुरक्षा उपाय वाढवणे, आर्थिक धोरण, आरोग्य, म्हणजे सार्वजनिक सुरक्षा म्हणजे काय? तुम्ही आम्ही जे सामान्य जनता आहे बाबा, यांना त्रास होईल असं काही कोणती संघटना वगैरे करत असेल तर मग आम्ही त्यांच्यावर निर्बंध लावूया, अशा पद्धतीच्या तरतुदी याच्यामध्ये आहे. पुढे कृषी समृद्धी योजना 2025 जुलैमध्ये सुरू करणारा विभाग तुम्हाला विचारला. आता एक मुद्दा काय विचारला मी की याचं बजेट किती, डिपार्टमेंट कोणतं, नागरिक सुरक्षा, कृषी विभाग, जलसंधारण, उद्योग. नावात काय हो, कृषी संधारण. काय येईल? कृषी विभागच येईल ना, इथे काही डोकं लावायचं काम आहे का? बघा, अभ्यास आहे सध्या तुमच्यासाठी धर्मादाय आयुक्ताचं तर Revision बॅच चालू आहे, टेस्ट पेपर वगैरे देतोय आपण, पण पोलीस भरतीची नवीन अर्जुन बॅच आपण चालवतोय, त्याच्यामध्ये खूप सारे लेक्चर मी टाकतोय, लाईव्ह घेतोय. भूकर मापक आहे, आरंभ बॅच ग्रुप सी साठी आहे आणि सगळ्यात परीक्षा द्यायची असेल तर सरळ सेवेची बॅच आहे, abhyas katta ऍप्लिकेशन आहे. जी बॅच घेताय त्यांनी या नंबरवर व्हॉट्सअपला आपली रिसिप्ट पाठवा, तुम्हाला नोट्स भेटून जाते. आता पुढचा मुद्दा, IMF मुख्य अर्थशास्त्रज्ञ महिला म्हणून प्रसिद्ध असलेली व्यक्ती. बघा महिला, आता कालचाच एक तुमच्यासाठी फार मोठा चालू घडामोडीचा मुद्दा झालाय आणि तो आता धर्मादाय आयुक्ताला नाही येणार तो प्रश्न, पण पुढे पोलीस भरती, तलाठी वगैरे येईल. तर आपल्या महिला क्रिकेट टीमने वर्ल्ड कप जिंकलेला, पहिल्यांदा जिंकलाय तो, त्याच्याबद्दल मी बरंच तुम्हाला शॉर्ट व्हिडिओज वगैरे टाकतोय, ते बघत चला. मी युट्यूबला शॉर्ट टाकतोय, आपला abhyas katta नावाचं इंस्टाग्राम चॅनल आहे त्याच्यावरही टाकतोय आणि व्हॉट्सअप आहे तिथेही टाकतोय. तुम्ही abhyas katta सगळीकडे हे करून घ्या, फॉलो करत चला, चांगली माहिती भेटत जाईल. इतर काहीतरी रील्स बघितल्यापेक्षा कामाचं काहीतरी बघत चला. ओके, आता कोण? जयंती घोष, अरुंधती भट्टाचार्य, गीता गोपीनाथ, अरुणिमा सिन्हा. आता अर्थतज्ञ म्हटलं की आम्हाला कोण आठवलं पाहिजे? आम्हाला आठवलं पाहिजे गीता गोपीनाथ, ज्या IMF मध्ये महत्वाच्या पदावर. भारत इप्टा करार याची स्वित्झर्लंडने जुलै 2025 मध्ये मान्यता दिली. ते इप्टा म्हणजे काय हो? फुल फॉर्म हे थोडंसं अर्थशास्त्रीय घडामोडी आहे, उत्तर देता आली पाहिजेत. बघा इप्टा कशाला म्हणायचं? European Free Trade Association Alliance Asia Agreement. बस या शेवटच्या शब्दांमध्येच उत्तर यायचं, कारण की असं इप्टा वगैरे असे शब्द आपण ऐकलेले असतात. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता काय करार, इप्टा करार काय आहे? European Free Trade Financial Treaty. आता आम्हाला ये म्हटलं काय वाटतं? अग्रीमेंट वाटतं, पण नाही, ते चुकवलं. युरोपियन फ्री ट्रेड, इथे मुक्त व्यापार फार महत्वाचा. तुम्ही सध्या बघताय अमेरिकेचे ते तात्या येड्यावानी करतात, तसं त्यांना आम्ही पुरून उरलो भारतीय लोक. त्यांनी विचारच केला नाही की भारत यांचं यांचं हे पोटपाणी सगळं करतील, आपणच प्रॉब्लेम मध्ये येऊ. ओके, तर त्यामुळे हे फ्री ट्रेड अग्रीमेंट सगळ्यांसाठी महत्वाचे आहे आणि याला आता सध्या जास्त महत्व आहे. कृषी दर्जा ज्या शेती व्यवसायाला दिला गेला आहे त्या प्रकारातील पशु आणि कोंबडी पालन हे कोणत्या प्रकारात येतं? बघा आता याच्यात आणखी डिटेलमध्ये थोडंसं. पशु आणि कोंबडी पालन, जीवशास्त्र संबंधी, कृषी उद्योग, सहकारी उद्योग, खाजगी उद्योग कशामध्ये येईल होय सांगा बरं मला. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. याला आम्ही कृषी उद्योगच म्हणतो ना, सरळ सरळ आहे. पुढे Switzerland completes ratification of India IFTA agreement हा उल्लेख कोणत्या विधानांमध्ये आहे? आता हे स्वित्झर्लंड सोबत जे काही आपलं झाल्या घडामोडी याला काय म्हणतायत? राष्ट्रीय म्हणणार, आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणणार, निवडणूक विधेयक म्हणणार, कृषी धोरण म्हणणार, ते कशा संदर्भात होतं? एक लॉजिकल आहे की बाबा हे काही निवडणुकीचा विषय नाहीये किंवा कृषीचाही नाहीये आणि राष्ट्रीय नाहीये, हे सगळं आंतरराष्ट्रीय आहे. आंतरराष्ट्रीय घडामोडी म्हणून आपण याच्याकडे बघतो. Maharashtra becomes first state in India to grant agricultural status to livestock and poultry farming. आता हा प्रश्न आपण त्या आता महिन्याबद्दलच बघतोय, त्यामुळे तुमच्यासाठी हे सोपं झालंय. कधी दिली बाबा? पहिलं म्हणजे देशामध्ये पहिलं स्टेट आहे महाराष्ट्र असं करणार, त्यामुळे याला महत्व आहे. तुम्हाला याच्यावर एवढी प्रश्न विचारण्याची काय गरज आहे? तर देशामध्ये पहिलं राज्य आहे की त्यांनी अशी मान्यता दिलेली आहे. पुढे इंडिया इप्टा कराराला स्वित्झर्लंडने मान्यता दिली, हा करार कशाशी संबंधित आहे? आता इप्टा म्हटलं की तुम्हाला लगेच आठवत आहे फ्री ट्रेड. ओके, आता मग यामध्ये काय आहे? आर्थिक आणि व्यापार आहे, रक्षा आहे, सामाजिक सुरक्षा आहे, पर्यावरण. हे फार महत्वाचं असतं. जेव्हा दोन देशांची शिष्टमंडळ भेटतात, राष्ट्राध्यक्ष भेटतात, तेव्हा अशा वेगवेगळ्या विषयांवर करार होत असतात. तो एखादा करार कोणत्या याच्याशी संबंधित आहे ते आम्हाला सांगता आलं पाहिजे. आणि ते हा आर्थिक आणि व्यापार, सरळ याच्यात व्यापार येणं फार महत्वाचं आहे. कृषी समृद्धी योजना सुरू करताना किती वर्षासाठी बजेट? आता पहिलं बजेट तुम्हाला कृषी समृद्धीचं किती सांगितलं मी, 25,000 कोटी ना, पण किती वर्षासाठी? 3, 5, 7, 10. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, किती वर्षासाठी? 5 वर्षासाठी हे बजेट आहे. पुढे जातोय आपण. कृषी समृद्धी योजनेचा उद्देश काय आहे, कशासाठी आहे कृषी समृद्धी? समृद्धी महामार्गावर भरपूर विचारून झाला, आता कृषी समृद्धीकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. बघा, जलसंधारण आहे, शहरी विकास आहे, शेतकऱ्यांचं सक्षमीकरण आणि हवामान सुस्पर्धा शेती आहे, पर्यटन विकास आहे, कृषी समृद्धी योजना. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर, बघा बरं का, उत्तर देता आलं पाहिजे. सरळ शेतकऱ्यांचं सक्षमीकरण करायचंय, हवामान सुस्पर्धा शेती त्या ठिकाणी राबवायची आहे, म्हणजे हवामानाला धरून शेती कशी करता येईल ते बघायचंय आम्हाला, शेतकऱ्यांचं सक्षमीकरण करायचंय. मुंबई इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने जुलै 2025 मध्ये कोणत्या व्यक्तीचं शिल्प उभारलंय म्हणूया आपण? कन्हैया, चाणक्य, चिनी व्यापारी, कोणतंही नाही. आता इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आहे, कोणाला महत्व देऊ शकतं, थोडंसं लॉजिकल तुम्ही जाऊ शकतात. आता कन्हैया थोडंसं देव वगैरे तसं, आणि चिनीला कशाला घेईल हो इथे, चिनीला ती चिनी माती पहिले काढा. चाणक्य, आर्य चाणक्य यांचं शिल्प त्या ठिकाणी ते हे करता आहे. चाणक्य वाक्य कोणत्या विभागाने त्यांचं शिल्प उघडताना वापरलं आहे? बघा हे चाणक्य झालं, आपलं उत्तरच झालं आयकर विभाग मुंबई. चाणक्यांचं प्रसिद्ध वाक्य काय आहे जे आयकर विभागाच्या घोषणेमध्ये वापरलं गेलं? बघा आता हे चाणक्यांना का म्हणून यांनी हे केलंय, पुढे आणलं? तर चाणक्य नीती आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण काय होतं त्यांचं? देशसेवाबरोबर धर्म, कोश मूलोदंड, अर्थ मुख्य विषय, शक्ती निर्माण. बघा चाणक्य. एखादी बातमी वाचताना त्याच्यावर 2-3 प्रश्न तयार होतात, ते आम्हाला करता येतात का, याच्यातून तुम्हाला बघता आलं पाहिजे. चला उत्तर द्यायचे. 21 नंबरचा प्रश्न आहे, काय म्हणताय? कोश मूलोदंड हे वाक्य जे आहे आर्य चाणक्याचं लक्षात ठेवावं लागेल. चित्र फेअर मराठी पुरस्कार 2025 सर्वाधिक फिल्म फेअर म्हणावं लागेल, फिल्म आणि चित्र ते मराठी शब्द वापरला यांनी. सर्वाधिक कोणता चित्रपट? 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि झाला तो आपला फुलवंती वरती काहीतरी वेगळ्या पद्धतीने झाला. विश्वातलं पहिलं मराठी विद्यापीठ आता कुठे असणार आहे? पुणे, नागपूर, अमरावती, नाशिक. त्याचं बजेटही मी तुम्हाला सांगितलं, पण ते असणार कुठे, ठिकाण कोणतं आहे? 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. अमरावतीला ही उभारल्या जाणार आहे. बघा रिद्धपूर नावाचं ठिकाण आहे, तिथे उभारल्या जाईल. बांबू इंडस्ट्री पॉलिसी, ही बांबू सध्या फार चर्चेत आहे.
याच्या अंतर्गत स्टॅम्प ड्युटी सवलत दिली जाणार आहे. हेतू काय होय? बांबू उद्योग, जमीन विक्रीला प्रोत्साहन देणे, औद्योगिक गुंतवणूक वाढवणे, शहरी विकास, पायाभूत सुविधाचा विस्तार, बांबू इंडस्ट्री पॉलिसी. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. औद्योगिक गुंतवणूक वाढवणं याच्यामध्ये अपेक्षित आहे. महाराष्ट्रामध्ये शाळांमध्ये अनिवार्य केले जाणारे राज्यगीत कोणतं? झालं आपलं, मी घेतलं, तुमच्यात उत्तरही दिले. ज्यांना नाही माहित त्यांनी करत चालाय. बघा, सगळंच सगळ्यांना माहित असेल असं अजिबात नाही. 25 प्रश्नांमधलं 10 तुम्हाला माहित असतील, 15 नवीन येतील ना. तुम्हाला कळतंय ना मी जे घेतोय ते प्रश्न, मी जे शिकवतोय ते कळतंय, त्याचा फायदा होतोय, वाटतंय तुम्हाला की यस मला याचा फायदा होईल, ते परीक्षा दिल्यावर कळेल तुम्हाला. आणि फक्त हा एक पेपर नाही, मी तुम्हाला आणखी एक तुमच्यासाठी खुशखबर सांगतो. चालू घडामोडीचं मी तुम्हाला ऍपवर सगळ्या PDF आणि सगळे व्हिडिओ फ्री देतोय. हा, सगळ्यांना, बॅचवाल्यांनाही आहे पण इतर सगळ्यांना. त्याच्यामध्ये आपण चालू करंट अफेअर नावाचं एक टॅबच तयार केली आहे. तुम्ही abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. चालू घडामोडीचे सगळे याच्या आधीचे सगळे लेक्चर तुम्हाला वर्षभरातले, जानेवारी म्हणजे डिसेंबर, जवळपास ऑक्टोबर नोव्हेंबर 2024 पासून आतापर्यंत, ऑक्टोबर 24 ते डिसेंबर 24, हे डिसेंबर 2025, ऑक्टोबर 2025, हे सगळे चालू घडामोडीचं सगळं तुम्हाला फ्री आहे abhyas katta ऍप्लिकेशन. ओके, त्याला ते वरतीचे होमला कोर्सेसच्या खाली कुठेतरी तिथे आहे. काय जय जय महाराष्ट्र माझा. सगळ्यांनी ऍप डाउनलोड करून घ्या. abhyas katta डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा प्ले स्टोअरला सर्च करा, किमान तेवढं बघून जा. बघा जे काय होतं आमचं भानगड काय, आम्हाला फ्री भेटलं, फुकट भेटलं किंमत नसते. तेच विकत 200ला विकलं असतं ना, घेतलं असतं बऱ्याच जणांनी, पण ते फ्री आहे म्हणून मग त्याला काय अर्थ नाही. फ्री आहे ना मग काय, असं नका करू. काही गोष्टी फ्री देता याच्या मागचे उद्देश वेगळे असतात की चला बाबा आपण काहीतरी करतोय ना. काही विद्यार्थी असतात की ज्यांना गरज असते. Marathi language and state song mandatory या प्रस्तावाचा मुख्य उद्देश काय आहे? महाराष्ट्राचा सांस्कृतिक गौरव जपणे, विदेशी भाषा कमी करणे, इंग्रजी शिक्षणाला विरोध करणे, शिक्षणात खर्च कमी करणे. बघा बरं का, Marathi language and state song हे मॅन्डेटरी केलंय आम्ही, त्याच्या मागचा उद्देश काय? 26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. म्हणजे आम्ही जे म्हणलो ना की हे गीत आम्ही घेतलं, काय त्याचा उद्देश काय, तर आम्हाला सांस्कृतिक गौरव जपायचा आहे आमचा. एक नंबरचं उत्तर, सांस्कृतिक गौरव जपायचा आहे. पी सोमेजी भूमी अभिलेखचं रात्री 10 वाजता लाईव्ह होईल. बघा रात्री 10 PM ला एक लाईव्ह आपण घेतोय, ते म्हणजे बुद्धिमत्ता चाचणीचे आपण TCS पॅटर्नचे 25 प्रश्न घेणार आहोत. तुमचे धर्मादाय आयुक्तसाठी सुद्धा तेवढेच कामाचे आहेत या.
TCS घेते धर्मादायची परीक्षा सुद्धा. ओके, तर TCS ने घेऊ द्या किंवा IBPS ने घेऊ द्या पुढच्या परीक्षा भूमी अभिलेखच्या, तुमचं बुद्धिमत्ता तुम्हाला ते टॉपिक करूनच जायचे, ते एक डोक्यात ठेवा. तुम्ही TCS आणि IBPSच्या म्हणजे ते बाबा याचं वेगळं त्याचं वेगळं, याचं मराठी वेगळं त्याचं, तर आता चालू घडामोडी काही TCS वेगळं विचारतो ना IBPS वेगळं विचारतो असं अजिबात नाही. नवीन विद्यार्थ्यांनी तो गैरसमज करून घेतला किंवा काही लोक त्यांचा करतायत. सगळा अभ्यास तुम्हाला करायचाच आहे. वुमन्स वर्ल्ड कप विजयाबद्दल महाराष्ट्र सरकारने कोणत्या खेळाडूला फाईड वुमन्स वर्ल्ड कप विजयाबद्दल गौरवले आहे? बघा, पंकजा नाईक, दिव्या देशमुख, सुमन गायकवाड, जान्हवी पाटील. आता हे महाराष्ट्र लेवलचा आपण बघतो, त्यामुळे हा महाराष्ट्राचा प्रश्न विचारला गेला. इथे दिव्या देशमुख या खेळाडूला या ठिकाणी गौरवले गेलंय. पुढे 2025 मध्ये नॅशनल स्पोर्ट गव्हर्नन्स बिल 2025 हे विधेयक संसदेत कधी सादर झालं? तुम्हाला काय वेळेस आहे ना तारखा आलेल्या आहेत तारखा. मी म्हणत नाही सगळ्या तारखा पाठ करून जा, पण एक जनरल माहीत असावा. आता आपण एका विशिष्ट महिन्याबद्दल बघतोय, त्यामुळे आपल्याला थोडं डिटेल घेतोय आपण, करावं लागेल. 23 जुलैला या ठिकाणी हे बिल आलं होतं. याच्या आधी विधेयकाच्या तारखा, बिल मंजूर कधी झालं ते विचारलंय काही महत्वाच्या विधेयकाबद्दल. इंग्लंड विरुद्ध कसोटी मालिका जुलै 2025 मध्ये उत्तम कामगिरी केली आहे. आणि मग ICC player of the month. आता तुम्हाला असं मंथ वगैरे मला नाही वाटत एवढं याच्यात विचारेल, पण सध्या रँकिंग मध्ये कोण आहे टॉपला वगैरे तसं विचारलं जाऊ शकतो. इथे शुभमन गिल, आता तुम्ही इथे लॉजिक लावायचं की सध्या कोणते खेळाडू खेळतायत, मग त्यानुसार तुम्हाला जावं लागेल. आता सध्याची भारताची महिला विश्वचषक विजेती कॅप्टन कोण, शेवटची जी मॅच आपण जिंकली वर्ल्ड कपची तिच्यामध्ये मॅन ऑफ the match कोण होती, मॅन ऑफ the series कोण होती, मी त्याच्यावर एक लेक्चर घेतो स्वतंत्र. ओके, ते सगळं तुम्हाला त्यावर प्रश्न येईल. Sports star Ashes awards 2025 female sports star of the year कोण ठरते? मनु भाकर, PV Sindhu, Sania Nehwal आणि सायना नेहवाल, सॉरी माफी असं मेरिको, सानिया मिर्झा वेगळी. 30 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोण? मनु भाकर हिला हा अवॉर्ड भेटतो आहे. आता मनु भाकर हिला कोणता पुरस्कार भेटला आहे आणि कोणत्या खेळाशी संबंधित आहे? दोन प्रश्न तुमच्यासाठी आहे, उत्तर तुम्ही द्यायचं आहे. रात्री 10 वाजता आपण पुन्हा लाईव्ह येतोय तुमच्यासाठी आणि त्यामध्ये तुम्हाला माहिती आहे बुद्धिमत्ता चाचणी आपण घेणार. आजचे ते 25 प्रश्न तुमच्यासाठी फार महत्वाचे असणार आहे. धर्मादाय असेल, भूकर भूमी अभिलेख असेल, पोलीस भरती असेल आगामी काळातली किंवा तलाठी ग्रामसेवक, सगळ्यांसाठी. तलाठी भरतीची बॅच चालू आहे, महा टीईटीची चालू आहे, धर्मादाय आयुक्ताची चालू आहे, मनपाची चालू आहे, ग्रामसेवकची चालू आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, तुम्हाला डाउनलोड करून घेता येईल आणि आपली तयारी सुरू करता येईल. थांबूया, धन्यवाद. आणि यस, तुम्हाला टेस्ट पेपर्स आणि चालू घडामोडी सगळं abhyas katta ऍपवर या ठिकाणी भेटतंय. ओके, धन्यवाद.